अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पत्रकार तुषार खरात यांच्यावरील खोटे गुन्हे रद्द करावेत, माध्यमांची मुस्कुटबाजी, मानसिक खच्चीकरण होऊ देणार नाही. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांचा इशारा. खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा अत्यंत निंदनीय प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे. लई भारी यूट्यूब चॅनेलचे संपादक तुषार खरात या मालेतले ताजे बळी ठरले आहेत. तुषार खरात यांच्यावर विनयभंग, ॲट्रॉसिटी, 5 कोटींच्या खंडणीचा गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांना अटकही करण्यात आली. तुषार खरात तुरुंगातून बाहेर येऊच नयेत हा तर कारवाईमागचा उद्देश आहे. त्याचबरोबर तमाम पत्रकारावर दहशत बसवणे हा हेतू आहे. त्यांचा मराठी पत्रकार परिषद, पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती, डिजिटल मीडिया परिषद तीव्र शब्दात निषेध करत आहे. जयकुमार गोरे यांच्या विरोधात बातमी केल्यानंतर लगेच तुषार खरात यांच्यावर एकापाठोपाठ एक असे गुन्हे दाखल झाले. अन्य प्रकारात पोलीसही तत्परता दाखवत नाहीत. हे संतापजनक असून सरकारने तुषार खरात यांच्यावरील खोटे गुन्हे रद्द करावेत आणि तुषार खरात यांची सुटका करावी अशी मागणी पत्रकार परिषद करत आहे. पुढे जाऊन पत्रकारावर नजर ठेवण्यासाठी 10 कोटी रुपये खर्च करून सरकार देखरेख सेंटर सुरू करत आहे. पत्रकारावर शारीरिक हल्ल्याच्या घटना राज्यभर वाढल्या आहेत. अशा स्थितीत व्यक्तिगत रागलोभ, हेवेदावे, मतभेद बाजूला ठेवून सर्व संघटनांनी पत्रकारांनी एकत्र येत या आव्हानाचा मुकाबला करण्याची गरज आहे. कारण तुषार खरात आज जात्यात आहेत, अन्य आपण सारे सुपात आहोत. सत्तेचा वापर करून कधीही कोणाविरोधात खोटे गुन्हे दाखल करू जाऊ शकतात. हा ट्रेड केवळ माध्यमासाठी नाही तर लोकशाहीसाठी देखील धोकादायक असल्याचं आम्ही तुषार खरात यांच्यासोबत आहोत. तुषार खरात यांच्याशी माझी फारशी ओळख नाही. प्रश्न इथं तुषार खरात आहेत की आणखी कोण हा नाही तर विविध पद्धतीने माध्यमांनी मुस्कटबाजी करण्याच्या पत्रकारांची मानसिक खच्चीकरण करून त्यांचा आवाज बंद करण्यासाठी आहे. आम्ही हे होऊ देणार नाही असा इशारा यावेळी SM Deshmukh यांनी दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयात लक्ष घालून खोटे गुन्हे दाखल करून माध्यमांची गळचेप होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा विनंती SM Deshmukh यांनी केली. तसेच महाराष्ट्रात पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणीही देशमुख यांनी केली आहे. मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी पुढे म्हटले की मराठी पत्रकार परिषदेने तुषार खरात यांच्या अटकेचा निषेध केला तर त्याचबरोबर आम्ही तुषार खरात यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तुषार खरात यांच्यावरील बेबंब कारवाईचा निषेध करण्याचा नाही यावरून पत्रकार संघटना दोन मत प्रभाव आहेत. काही जण म्हणतात दुसरी बाजू समजून घ्या, मात्र संघटना म्हणून मला दुसरी बाजू समजून घ्यायची अजिबात गरज वाटत नाही, कारण आम्ही न्यायाधीश नाही आहोत. आम्ही माध्यम स्वातंत्र्यासाठी, पत्रकारांच्या हक्कासाठी, हितासाठी काम करतो, लढतो. तुषार खरात यांनी बातम्या केल्या त्यानंतर चिडून गोरे यांनी त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले हे स्पष्ट आहे.
म्हणजे विषय व्यक्तिगत नसून पत्रकाराशी संबंधित आहे. त्यावरून खरात यांच्यावर ॲट्रॉसिटी, विनयभंग आणि खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा संतापजनक निषेधार्ह आहे. मुळात ही पद्धत चुकीची आहे. तुषार खरात यांनी खोट्या बातम्या दिल्या असं तुमचं म्हणणं असेल तर त्यांच्या विरोधात कोर्टात बदनामीचा दावा दाखल करता येऊ शकतो. त्यांनी न्यायालयाचा आदेश डावलून काही केलं असेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येऊ शकेल किंवा विधानसभेत हक्कभंग आणता येऊ शकेल. हे न करता त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा अर्थ एवढाच की संबंधितांच्या माध्यमावर दहशत बसवायची आहे. माध्यमांचा आवाज बंद करायचा आहे. अशा वेळेस पत्रकार संघटना गप्प राहिल्या तर हा पॅटर्न राज्यभर राबवला जाईल आणि मग पत्रकारांना काम करणं अवघड होईल. तुषार खरात यांनी 5 कोटींची खंडणी मागितली असेल तर त्यांचे पुरावे देण्याची नैतिक जबाबदारी देखील गोरे यांची आहे. पुरावे दिले जात नाहीत. पत्रकार परिषद घेऊन गोरे यांनी हे पुरावे दिले पाहिजेत. पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं गेलं पाहिजे. अगोदर सरकार पत्रकार संरक्षण कायदा होऊनही तो लागू करत नाही. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.